चूक झाली. 12 रुपये किलोनं कापूस वेचायला गेलेली आई जेव्हा बांधावर जेवायला बसते ना, तिच्या भाकरीवर कालवण तिच्या भाकरीवर कालवण नव्हतं ते तिनं लोणचं भाकरीला चोळलं, ही चूक झाली. अरे पाण्यात भाकरी भिजून खाल्या पण मुलं वाया जाऊ दिली नाही. आणि त्याच मुलाच्या आईला जर आई जर मुलाच्या अंत्यविधीला गेली तर आयुष्यात काय कमवलं? या 4 वर्ष या 4 वर्षात महाराज महिला मंडळ, या 4 वर्षामध्ये एखादा माणूस तरुणपणात मेला, ए मूर्ख आहे का तू? या 4 वर्षात एखादा माणूस तरुणपणात मेला आणि त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं तर प्रेताजवळ लहानाली पोरं उड्या हाणतात. काय माहिती त्यांना माझा बाप गेलाय, काय माहिती त्यांना माझी आई विधवा झाली, काय माहिती त्यांना माझ्या आईला विधवापणाचा डाग लागला. पोरं आईला विचारतात, आई माझ्या बाबाला लोकांनी बांधून कुणा चालवलं? काय उत्तर आहे तुमच्या? आणि तीच पोरं आईला विचारतात, आई माझ्या बाबाला लोकांनी आंघोळ का घातली? आणि तेच प्रेत पेटवल्यावर सगळी लोक रडतात आणि ती पोरं हसतात आणि हसणारी पोरं आईला म्हणतात, आई पेटला माझा बाप, पेटला. आई म्हणते तुझा बाबा मेला नाही, तुझा बाबा देवाघरी गेलाय, देवाघरी गेला रे तुझा बाबा देवाघरी गेलाय. ते पोरग घरी शाळेत जात, शाळेतली पोरं म्हणतात तू काल आला का नाही? माझा बाबा देवाघरी गेला. आणि शाळेतली पोरं म्हणतात तू खेळत का नाही? माझा बाबा देवाघरी गेला ना, माझ्या घरात स्वयंपाक झाला नाही म्हणून मी खेळत नाही. शाळेतली पोरं म्हणतात तुझा बाबा देवाघरी नाही गेला, मेलाय तुझा बाबा रे, तुला परत बाबा नाही रे, तुला परत बाबा नाही. पोरग घरी येत आईला म्हणता, आई मेलाय माझा बाप, मेलाय. धाडकन आईला चक्कर येते, आई खाली बसते. या 4 वर्षात तिसरीची पोरं बापाच्या दाव्याला आहेत, या 4 वर्षात स्तनातलं दूध पिणारी पोरं बापाच्या दाव्याला आहेत, आणि या 3 वर्षात पोटातली पोरं बापाच्या दाव्याला आहेत. आणि जर कीर्तनात बसलेल्या कोणाला वाटलंच महाराज दारुड्याला लईच वाईट बोललाय, त्याला बोलवायचं नाही, त्याला म्हणा फक्त तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळेल तुला काय भानगड आहे. कसायाला गाय देणं दारुड्याला मुलगी देणं सारखीच गोष्ट आहे महाराज. इतकी नालायक अवलाद आहे ह्या दारुड्यांची. भांडे विकून दारू पिणारी लोक आहेत महाराज. लुगडे विकलाय, दळायला गेला दळण शिकलं. अरे आपल्या दारू पायी आपली बायको चांगल्या घराण्यातली असून दुसऱ्याच्या शेतात कामाला जाते का? आज आपली गुजीरवाली मुलगी आहे, गुजीरवाणी मुलगी नववीला आहे, वर्गात सगळ्यात हुशार आहे, पण 50 रुपयाची प्रयोग वही नाही म्हणून मुलगी वर्गात उभी राहते. शाळेतली पोरं तिला हसतात आणि त्या मुलीच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारा बेंचवर पडतात आणि ती पोरगी मधल्या सुट्टीत घरी येते ना, मधल्या सुट्टीत घरी येते आणि आईला म्हणते, आई नाही शिकायचं माझ्याला, मला नाही शिकायचं. आई म्हणते, बाळा शिकल्याशिवाय तुला पर्याय नाही. आई म्हणते, बाळा शिकल्याशिवाय पर्याय नाही. पोरगी म्हणते, आई माझी 50 रुपयाची वही नाही म्हणून मला मुलं हसतात. फाटक्या लुगड्याच्या पदरातले 50 रुपये आई काढते आणि मुलीच्या हातात देते आणि मुलीला मिठी मारते. पोरगी म्हणते, आई मी तुला 80% मार्क पाडून दाखवीन आई, 80%. पण मला वाईट याचं वाटतं आई, माझ्या बापाच्या दारूमुळे मला वर्गातली पोरं हसतात याचं वाईट वाटतंय. एक वाक्य ऐकायचं, ज्याचे मित्र चांगले त्याचा संसार चांगला, आणि ज्याचे मित्र नालायक संसार संपला. 80% लोकांची जिंदगी फक्त मित्रांमुळे बर्बाद झाली, मित्रांमुळे. वाक्य सांगू, एकाही आईचं दूध वाईट नाही आहे, एकाही वडिलांचे संस्कार वाईट नाही आहे, कोणत्याही बापानं मुलाला वाईट वागायचं शिकवलं नाही, कोणत्याही आईनं मुलाला मुलगा मूर्ख निघावा म्हणून स्तनातलं दूध पाजलं नाही. आज 80% लोकांच्या इष्टीला गिराईक फक्त मित्रांमुळे लागले, ध्यानात ठेवा. मग घरांची प्रगती होत नाही त्याला हे कारण आहे. गावातल्या माणसांना एखादं काम बिघडून द्यायचं असलं का 90 पाजायची, कामाचा बोग्या. एखादं गावात चांगलं काम करायचं ठरलं, आता मी म्हणलोय ना, मग नाही करायचं, करायचं नाही. आज गाव हे स्वर्ग बनवण्याची ताकद गावातल्या लोकांमध्ये आहे आणि गावच्या विकासाला आडकाठी नको आहे. तुमचं काय मत आहे? आणि आपली पिढी संपल्यावर मागची पिढी काही करणारच नाही ना. काय करणार आहे मागची पिढी? सप्ते पारायण आपल्या नंतर, आपल्यानंतर सगळं संपलं, सगळं संपलं. 100 लोक दिंडीत आले तर 2च पोर आहेत, 98 म्हातारे माणसं आहेत. कोणाला वेळ आहे? आपली पिढी जेव्हा संपेल, महाराज आपण फुकट शिकलो नाही. आता हे बिचारे एवढे शिकलेले पोर आहेत, टेबल होता रे खाली टेबल, त्याच्यावर हात होता हात, आणि जनावरांनी गुरुजी मारित होता. हात वळत नव्हता भाकर खायला वळत, तरी आपण घरी सांगत नव्हतो. आज शिक्षक मारित नाही, मारलं तर पोराची आई शाळेत गेल्याशिवाय राहत नाही, ते गावातल्या कार्यकर्त्याला मिळालं का तो बोंग्या केल्याशिवाय राहत नाही. त्या गुरुजीचं आउटच काम करून टाकायचं, लगेच क्लिप, लगेच पट्टी, लगेच मॅसेज, लगेच फॉरवर्ड.
संपला कार्यक्रम. म्हातारी माणसं जर पडून आली तर माणसं मळालेली तंबाखू टाकून देत होती. आज एवढे अवलाद येत आमच्या पुढे येतात. राती कुठं होते? राती नदीला होतो, आता वड्याला चालला. काय माझातल्यात आवड एवढी एवढीची कबरी मांडी. धाब्यावर घुसताना मोटरसायकलची चावी काढून बक्षीस आणायला चालल्यासारखी माणसं धाब्यात घुसत. वयाचा विचार नाही, म्हाताऱ्या माणसाचा आदर नाही. म्हाताऱ्या माणसाला गावांमध्ये इतकी चांगली जुनी म्हातारी माणसं होती महाराज, गावातलं भांडण पोलीस स्टेशनला जाऊ देत नव्हती. हो, काय माणसं होती, पारावर बसायची माणसं. कुठे चालले रे? पोलीस स्टेशनला. मागावा, आपलं काम नाही ते. कशामुळे भांडण झालंय तुमचं? आमच्या जमिनीच्या वाटण्या करायच्या आहे. घरी जा, उद्या सकाळी आम्ही येतो. 5-6 म्हातारे जायचे, बोलायचं नाही मध्ये कुणी. काठी, तेव्हा काय टेप होता का? काठी बांधावरची शिवरी घ्यायची, 13 त्याला 13 याला. मध्ये जर तो म्हणला ना जास्त गेली त्याला रस्ता ठेवा, रस्ता ठेवा, दगड आणा, तिथं खून करा आणि परत असा बावळातपणा करू नका, ठेवायच्या झाल्या वाटण्या. बाहेरनी बोलायचं नाही, बाहेरनी बोलायचं नाही. पुढं मागं जर भांडण झालं तर जे वाण मिटवायला म्हातारे होते त्यांना बोलून आणायचं. पण त्याने म्हणते आम्ही करताना असं होतं, थोडी चूक झाली, सुधरून घ्या. आज गावातले 60% लोक म्हणतात मी आहे, तू पोलीस स्टेशनला चाल, त्याची थोडी जिरू दे, हा मला 1000-1500 दे, मी त्याचा गेम करतो. आणि रंगव रंगव रंगव, केस थोडी रंगव रंगव, त्याला लय माज आलाय पैशाचा 7-8 हजार, मी तिथंच आहे ना, उतारा मी घेतो, तुला आत कोण ठेवतो, मी असलो. मित्र दारू पितोय तर त्याला मित्रानं सांगितलं पाहिजे, एक तर दोस्ती सोड नाही तर दारू सोड. नवरा बायकोला दारू पिऊन मारतोय, त्याच्या मित्राने त्याला सांगितलं पाहिजे, पोरगी नेऊन घाल, मारू नको, उद्या जर फटका बसला तर तुझी जिंदगी संपेल. पण मित्र डायरेक्ट म्हणतात होऊन जाऊ दे, मी आहे, दुसरी करू. वाट लावून टाकली सगळ्या लोकांची वाट. तुमचं काय मत आहे मला सांगा. एकही काम गावात सोयीचं होऊ द्यायचं नाही. ठरत ठरत आलं ग्रामपंचायत बिनविरोध करायची, उठलाच का का दिला बोंग्या करून गावात, आणि मतदाना दिवशी गेला गावात निघून, ती परत आला, मिटलं. चांगलं होऊन द्यायचं नाही. सप्त्याची मिटिंग बसली का, करायचा आहे का यंदा? हा.